हो, आता 2 दिवसानं मकर संक्रांत आहे, तर आपण तर मकर संक्रांतीची खरेदी गिरेदी काहीच नाही केली, सगळंच घेवायचं राहिलं अजून. तर काही चालता मग बाजारात, बाजारात जाऊन घेऊन येऊ.
काय काय घेवायचं आहे तुला आता मकर संक्रांतले? किराणा फिराणा तर आपण आणलाच ना त्या दिवशी. हा, अजून काय काय राहिलं आता?
अहो तर फक्त त्या किराणा फिराणा होते काय? हा, अजून तर लय बाकी आहे आपल्याला. तीळ आणा लागन, हा शेंगदाणे आहे, शेंगदाणे भेटन तर शेंगदाणे, नाही तर मग दाणे विकत आणा लागन. हा गूळ आहे, ऊस आहे, हे ते आहे ना. अजून आपल्या नातनीसाठी एखादा ड्रेस गीस नाही आणू काय आपण? हा एखादा चांगला मस्त ड्रेस घेऊन घेऊ. आता तिचं बोरनान करन तर हा एखादा तर ड्रेस पाहिजे आपल्याकडून, आजी आजोबाकडून, तर मग तर लागनच ना मग आपल्याला.
काहून त्या दिवशी गावात तर आली होती हो ते तिळगुळ, तिळगुळ म्हणतो, तीळ विकणारी. हा, तीळ अजून ते काय म्हणते गूळ वगैरे, शेंगदाणे गिंगदाणे सगळंच तर होतं. काहून त्या दिवशी घेऊन नाही घेतलं काय? त्या गावात आली तर घेऊन घ्यायला पाहिजे होतं. चांगलाच तर माल होता म्हणते. तिकडे गंगाराम भाऊच्या घराकडे बसलो होतो मी, तर त्यानं तर घेतलं मस्त. हा, एक एक किलो दीड दीड किलो घेतलं त्यानं. तर तू काहून नाही घेऊन घेतलं? घेऊन घ्यायला पाहिजे होतं त्याच्यापासून, त्याच्यापासून घेऊन घ्यायला पाहिजे होतं ना.
अहो तर त्या दिवशी माझ्या लक्षच नाही का बा ते तीळ विकायला बाई आली म्हणून, नाही तर त्याच दिवशी घेणं होत होतं. मस्त तीळ घेऊन घेतले असते, शेंगदाणे घेऊन घेतले असते, गूळ वगैरे तिच्याचपासून घेऊन घेतले असते मस्त. हां ना आतापर्यंत तर तिळगुळ बनव बनव करून ठेवूनही दिलं असतं रेडी. कोणती तर पहिल्या दिवशी काढत बसून तिळगुळ एवढं, एक तर आपली तर मिक्सर नाही ना काही नाही, खलबत्त्यात वाटा लागते, लय टाईम जाते त्याच्यातच. मी इकडे घरातच राहिली, सांदीत काम करत होती, तर आवाजच ऐकायला नाही आला. मग ते गेल्यावर ते लता म्हणे, अहो शांताबाई तुला घेतलं काऊन नाही म्हणे. म्हटलं पहिले काऊन नाही सांगितलं, पहिले सांगितलं असतं तर घेऊन घेतलं असतं म्हटलं.
अशीच तर आहे तू बैचन देवानाची. हा, आता एवढा टाइम होता त्या दिवशी मस्त घराजवळ आली, तिळगुळ आली आणि घेतलं नाही ना, आता बाजारात चाल म्हणता.
तर काय होते, चला ना थोडंसं आपलं बाजारही घुमघाम करणं होते. चला चाललो तो बाजारात, येऊन जाऊ काय काय घ्यायचं आणि काय काय नाही तर.
चालले काले, चाल काढ घे थैला घे बाजाराचा आणि घे त्याच्यातले 500 रुपये घेऊन घे. त्या टीव्ही जवळ ठेवले त्या चष्म्याच्या पाकिटमध्ये घे आणि ते 500 रुपये आणि चाल घेऊन येऊ काय काय आणायचं आहे तर.
चाल मग.
या या दुकानात या, मस्त फ्रेश तीळ घ्या, फ्रेश गुळ घ्या, मस्त स्वस्त दरात, चांगली क्वालिटी स्वस्त दरात घ्या, तीळ घ्या तीळ. शांते इथं घेता काय? फ्रेश तीळ आहे म्हणते, हा चांगला गुळ आहे म्हणते, हा स्वस्त दरात आहे म्हणते, घेता काय इथं? हा पाय बरं कसा काय आहे तीळ तर.
चला बरं पाहू.
बोला काकू बोला, काय देऊ? हा तीळ देऊ, गुळ देऊ? आपल्या इथं सगळा फ्रेश माल आहे, सांगा किती पाहिजे?
काय भाव आहे का बरं? हा तीळ तीळ काय रुपये भाव आहे आणि कोणता तीळ आहे?
आपल्या इथं काकू गावरानी तीळ आहे, हा आणि एकदम उच्च क्वालिटीचा आहे, मस्त चांगला आहे, मस्त पांढरा पांढरा चांगला तीळ आहे, जास्त महाग नाही आहे, फक्त 60-70 रुपये पाव आहे फक्त. किती आहे भाऊ? 60 रुपये पाव आहे का 70 रुपये पाव आहे? दोन्ही सांगून राहिली एक काय ना. तसा सकाळपासून 70 रुपये पाव विकला भाऊ. हा पण आता तुमच्यासाठी 60 रुपये पाव लावला, 60 रुपये पाव. हा किती पाहिजे सांगा.
बापा बापा, 60 रुपये पाव? आमच्या गावात तर ते तिळगुळवाले आले होते विकायला, ते तर 40 रुपये पाव शिकून राहिले होते त्या दिवशी. हा आणि तुम्ही 60 रुपये पाव सांगून राहिले, लय महाग आहे.
काकू, तर 60 रुपये पाव आहे आपला आणि त्याचा 40 रुपये पाव आहे, तर काही आता क्वालिटीत तर फरक असेल ना? हा, नाही ते 40 रुपये पावात भेटते ते कचरा मातीवाला तीळ. हा, ते कोणत्या कामाचा? ना खावाले टेस्टी ना लागत, ना चांगला राहत ना काही. मस्त आपल्याजवळ एकदम चांगल्या क्वालिटीचा तीळ आहे. फक्त एकदा नेऊन पहा तुम्ही, एकदम उच्च क्वालिटीचा तीळ आहे आणि मस्त आहे. पूर्ण एरियात तर आपल्या दुकानातून तर तीळ लय खपला काकू. हा, या सीझनमध्ये तीळ एकदम मस्त क्वालिटीचा आहे, बिनधास्त घेऊन जा तुम्ही. नाही का, बरोबर भाव लावणं. हा, आता काय पाव दीड पाव थोडी घ्यावाचा आहे. हा, आता 2 किलो तीळ पाहिजे आम्हाला, तर बरोबर भाव लावतो. बरोबर भाव लावशील तर घेतो, नाही तर राहू दे. बरोबर आहे ना काका, 60 रुपये पाव आता पूर्ण मार्केटमध्ये चालू आहे. तुम्ही 1 किलो घ्या का 10 किलो घ्या, तोच रेट चालू आहे आता सगळ्या इकडे. हा, आणि तीळ वगैरे आपल्यापाशी बाकीच्यापेक्षा चांगला भेटते. गुळही मस्त एकदम चांगला आहे, चांगल्या ऊसाचा, चांगल्या रसाचा आहे. तर घ्या मस्त चांगला घ्या. 2 किलो पाहिजे, 3 किलो पाहिजे, जेवढा पाहिजे तेवढा घ्या, पण भाव एकच आहे आपल्या इथं, 60 रुपये पाव. हा, 240 रुपये किलो. बरं बरं, लिगाले कर मग 2 किलो करा बरं. 2 किलो तीळ देऊन द्या. मोजा 2 किलो. अजून सांगा, 2 किलो तीळ, अजून गुळ देऊ काय 2 किलो?
नाही, गुळ 2 किलो की नाही पाहिजे, 1 किलोच द्या. 1 किलो गुळातच होते. हा, 2 किलो तीळ देऊन द्या, 1 किलो गुळ देऊन द्या. आणि शेंगदाणे आहे का शेंगदाणे?
आहे ना शेंगदाणे बी आपल्याजवळ. शेंगदाणे आहे आपल्या इथं 40 रुपये पाव.
कोणते लालवाले शेंगदाणे वगैरे?
हा काकू, मस्त लालवाले शेंगदाणे आहे आणि एकदम प्युअर माल आहे, 40 रुपये पाव आहे. आता तुम्ही जर म्हणाल तर आता किलो 2 किलो जर घेत असाल तर तुमच्यासाठी आता 40 रुपये पाव, 160 रुपये किलो ते 150 रुपये किलो लावून टाकतो.
बरं बरं, एक काम करा, 1.5 किलो शेंगदाणे करून टाका, 1.5 किलो शेंगदाणे.
बरं बरं, ठीक आहे काकू. 2 किलो तीळ देतो, 1 किलो गूळ देतो आणि 1.5 किलो शेंगदाणे देतो. ऊस घेता का हो शांते? हा, घे ना ऊस मस्त एखादी कांडी. लई दिवस झाले ना ऊस नेलेच नाही आपण ना.
तर घ्या ना, तर मग आता घेवायचे आहेत, आता मला काय विचारता, घ्या तुम्ही. आता बाजारात तुम्हाला काय काय आवडते तर हां घ्या. एका कांडीन काय होते, दोन कांड्या घ्या मस्त, फ्रीजमध्ये ठेवून देऊ, खराब नाही होत ना काही नाही. आणि मस्त ऊस मस्त लागते ह्या घाती, ऊसाचा रस मस्त, ऊसाचा रस, तीळ गुळ, हां तिळाचे लड्डू, हे ते ह्या टायमात बाई खावा लागते. तर घ्या, विचारा बरं किती रुपयाचे आहे तर.
काय रुपये जोडी आहे का भाऊ? हा, ऊसाची काय रुपये जोडी आहे?
एक काम करा जी मग, आता सध्या राहू द्या, कारण की आपली एक तर थैली आणली मी आज लहान. हां, पहिलेच आपण ऊस ठेवून देऊ तर थैल्यात काही बाकीचं सामान वाहणार नाही. तर पहिले अजून आपण बाकीचं जे काही घ्यायचं आहे ते ते घेऊन घेऊ. हां, आणि मग ऊस घेऊन घेऊ लेकाले, आहे का नाही? मग एकदम शेवटी मस्त वरतच वरतच राहते मग ऊस.
बरं बरं, ठीक आहे ना. काय घ्यायचं आहे मग अजून आता?
अहो, तर ते सुमित्राचं पोट्ट 2 दिवसापासून माया मागं लागलं. आजी म्हणे बाजारात जा तर माझ्यासाठी पतंग आणजा, तो मांजा आणजा, पतंग आणजा, मांजा आणजा, ते फिरकी किरकी काय म्हणते ते आणजा म्हणे. हां, तर चला बरं मस्त एखादी पतंग घेऊन घेऊ. हां, न एखादा मांजा मांजाचा बंडल घेऊन घेऊ, कुठं भेटते काय भेटते तर. हां, लहानसा आता सांगितलं त्यांना एवढ्या दिवसाचं तर घेऊन जातो म्हणतो, खेळत राहील लेकाले मस्त. चला बरं घेऊन येऊ पतंग गितंग आपण.
काय इच्छिन पोट्टे आजकालच्या टायमात निरा पतंग उडवाले पाहिजे. फालतू पक्षा फक्षाचं नुकसान होते त्याच्यात. हा, इकडे तिकडे धागे मागे अटकून राहते, एखादा पाखरू येऊन फसून जाते, कोणी पंखात अटकते, कोणाचं चिरचार होते. हा, किती नुकसान होते त्याचं. आणि यायले मजा येते लोकायले. हो ना, तर कायची मजा आहे त्याच्यात पतंग उडवण्यात ना काय आहे तर.
पण आता काय करता आता ते, आता आजकालच्या पोट्ट्या ऐकते काय आता, आपली चीज करायला पाहिजे. जाऊ द्या ना, खेळू द्या ना आता, चला कुठं भेटते तर घेऊन घेऊन चाललो जाऊ.
बोला काकू, काय देऊ? पतंगा पाहिजे हा, आकाश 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 कंदील पाहिजे तो मांजा गिंजा पाहिजे, फिरक्या गिरक्या सगळं आहे आपल्या इथं, सांगा काय पाहिजे?
पतंगा पाहिजे होता दादा, पतंगा दाखव बरं लहान लेकरासाठी. हा चांगल्या चांगल्या मस्त पतंगा दे आणि एखादा धाग्याचा बंडल देऊन दे लहानसा.
बरं, कोणती पतंग देऊ काकू? हा 5 रुपयाली पतंग आहे, 10 रुपयाली पतंग आहे, हा अजून 25-30 रुपयाला ते ढग्गा पतंग आहे, कोणती पतंग पाहिजे?
आता मला नाही समजत रे बा त्याच्यातलं पतंग इथलं, कोणती ढग्गा पतंग होय ना कोणती काय होय, तर दे 10 रुपयाची पतंग देऊन दे आणि एखादा तो मांजा देऊन दे, हा 10-20 रुपयाचा. बाकी काय ते कोणती पतंग होय काय पतंग होय उडत बसते तो ढग्गा ना मग्गा, मला काही समजत नाही.
बरं बरं ठीक आहे काकू, एक 10वाली पतंग घेऊन देतो आणि 20 रुपयाचा एक मांजा देऊन देतो. हा आणि अजून काही पाहिजे काय? आकाश कंदील गिंदील?
नाही नाही, फक्त पतंग दे ना मांजा दे, बाकी ते आकाश कंदील गिंदील काहीच नाही पाहिजे बापा. बाकी आहे ते सगळं घरी, दिवाळीचंच आहे आमच्या इथं डेकोरेशनचं सामान.
अजून हे सजावटचं सामान जर पाहिजे असेल तर हा घराफराले दरवाजा फरवाजाले लावायचं मस्त तोरण गिरण आहे आपल्याजवळ प्लास्टिकचं, पाहून घ्या एकदा, आवडत असेल तुम्हाला तर. हा पाहून घ्या ना.
नाही नाही, आत्ताच तर जमतम 2 महिन्या पहिले दिवाळी झाली, तेव्हाच तर सगळं डेकोरेशनचं सामान आम्ही तेव्हाच आणलं लय सारं, लाईटं फायटं हे न ते, हा सगळंच घरी आहे. ते प्लास्टिकचंच राहते, मस्त काढून घ्यायचं आणि धुईधाई करून अजून ठेवून द्यायचं अलमारीत, आणि वापस अजून कोणते असे सणसुद्धा आले का लावून ठेवून द्यायचं, असं करत असतो बा आम्ही. तर आमच्याजवळ तेच आहे, काही आम्हाला गरज नाही आता सध्या, फक्त एवढं देऊन दे बस आणि घे ते 30 रुपये.
बरं बरं ठीक आहे काकू, फक्त पतंग मांजा देतो, बाकी ते नाही पाहिजे तर राहू द्या मग.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमची झाली का मकरसंक्रांतीची खरेदी? तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या ॲडव्हान्समध्ये हॅप्पी शुभेच्छा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांना कुटुंबांना शेअर करा. चला मग भेटू उद्या नवीन भागात.